यातील फिर्यादी ह्या घरातून त्यांच्या आजीबरोबर भांडणं करून बाहेर पडल्या होत्या आणि बाहेर पडल्यानंतर त्यांची एक मैत्रीण होती नायजरा म्हणून, तर तिच्याकडे त्या बदलापूर या ठिकाणी आल्या. त्यांची ओळख देखील एकदा अंधेरी स्टेशनला झाली होती, त्याच ओळखीवरून त्या इथपर्यंत आल्या होत्या. आल्यानंतर ही जी नायजरा आहे तिने नायरा तिने तिचा एक मित्र होता, आरोपी, रेकॉर्डवरचा आरोपी येतो, तो ते दोघे तिला भेटले या बदलापूरमध्ये आणि नंतर त्यांनी काय मद्यपान केलं थोडं आणि त्या मद्यपानाच्या ह्याच्यामध्ये तिच्या त्या नायराच्या मदतीने त्या आरोपीने तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत बदलापूरमध्ये आणि तसा त्या पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे तात्काळ त्याच्यामध्ये आणि पुढील तपास करत आहोत. आरोपी हा बदलापूरमधलाच खरवई भागातला राहणारा आहे आणि तो पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आहे. तो रिक्षाचालक आहे, तो शिपणी रिक्षा चालवतो आणि रेकॉर्डवरचा जुना आरोपी आहे पोलीस स्टेशनमधला.